अखंड ज्यांच्याकडून रयतेची सेवा घडली, स्वराज्याची सेवा घडली, असे छत्रपती शिवराय. जीवनामध्ये सेवा कशी असावी छत्रपती शिवरायांकडे पाहून आपल्याला समजतं. म्हणून त्या अनुषंगाने हा अभंग निवडण्याचं कारण संपूर्ण आयुष्यामध्ये छत्रपतींच्या रयतेची सेवा घडली, तुमची माझी सेवा घडली, म्हणून आजचा हा अभंग. विठ्ठल. हो, खऱ्या अर्थानं सोळाशे तीसचा पूर्वीचा कालखंड जर पाहिला, विजापूरची आदिलशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही आणि नगरची निजामशाही या शाह्यांनी थै थैमान घातलं होतं. कधी आक्रमण होतील सांगता येत नव्हतं. आणि या महाराष्ट्रामध्ये दिवसा आया बहिणींची इज्जत लुटली जायची. नवे नवे शेतकरी, कष्टकरी, वारकरी यांचं कुठंच राज्य चालत नव्हतं. असा कालावधी होता, असा कालखंड होता मायबाप. प्रत्येकाला असं वाटायचं देवाचा अवतार होईल, देवाचा अवतार व्हावा. कारण यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. धर्मावरती ज्यावेळेस ग्लानी येते, धर्मावरती ज्यावेळेस हानी होती, त्यावेळेस देव अवताराला येत असतोय. दिवसा या बहिणींची इज्जत लुटली जाते, शेतकरी, कष्टकरी, वारकरी यांचं कुठंच राज्य नाही. आणि प्रत्येकाला वाटतंय देव अवतार घेतो की काय, देवाचा अवतार होतोय की काय, देवाने यावं यावं आणि आम्हाला ह्या संकटामधून बाहेर काढावं असं प्रत्येकाला वाटतंय. तीच ठिणगी, तीच ठिणगी माझ्या आऊसाहेबांच्या मनामध्ये पडली, तीच ठिणगी पेटली मनामध्ये, जिजाऊ आई आईसाहेबांच्या मनामध्ये. आणि आईसाहेब शिवाई देवीच्या समोर जाऊन प्रार्थना करतायत. काय प्रार्थना केली? हा पुत्र देई ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा.
पुत्र देई गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. पुत्र देई आईचा गुंडा, पुत्र देई आईचा गुंडा,
पुत्र देई आईचा गुंडा, पुत्र देई आईचा गुंडा.
लोकी झेंडा, लोकी झेंडा, कन्या तरी आईची देई, कन्या तरी आईची देई.
कन्या तरी आई देई, हा हा कन्या तरी आई देई.
पुत्र देई ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. माझ्या पोटी असा पुत्र दे देवी, त्या पुत्राने तीनही लोकावरती झेंडा लावला पाहिजे. झेंडा लावणं म्हणजे नेमकं काय? रयतेवरती होणार हा अन्याय अत्याचार संपवला पाहिजे, यासाठी मला पुत्र पाहिजे, पुत्र हवाय. आणि तीच मागणी माझ्या शिवाई देवीने पूर्ण केली माईबाप. आणि पूर्ण केल्यानंतर तो सोनेरी दिवस, आजचा जो सोनेरी दिवस आहे तो सोनेरी दिवस एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस तो उजडला आणि शिवबा शिवबा राजांचं आगमन झाले. शिवबा राजांचं आगमन झाल्यावर माईबाप रयतेलाच आनंद होईल यामध्ये नवल काय? आनंद हा त्या ठिकाणच्या लाल मातीला सुद्धा झालाय. ऐका, लाल मातीच्या कणा कणातून सुगंध दरवळला, लाल मातीच्या कणा कणातून सुगंध दरवळला, जिजाऊ पोटी बाळ शिवाजी जन्माला आला. हे रयतेच्या या रक्षणा करता उचलली तलवार, दुष्ट दुर्जना ठार करण्या केले बहु उपकार, केलेल्या त्या उपकाराची ठेव गड्या तू जाण, तुला रे माझ्या राजाची आन. त्या राजाचं आगमन झाले. मग कुठंतरी म्हणावंसं वाटतं, शिवनेरीवर शिवबा जन्मला राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नामच दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती
दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती.
वाघाच्या जातीची पोलादी जातीची जगात वैभवशाली, वाघाच्या जातीची पोलादी जातीची जगात वैभवशाली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
एकच राजा इथे जन्मला, हो एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
हा
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर.
महादेव.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय.
अशा पद्धतीने माईबाप राजाचं आगमन झालंय आणि राजाच्या आगमनाने पूर्ण धरती सुखी झाली. मातीला आनंद झालाय, माणसांना आनंद झालाय, झाडांना आनंद झालाय, डोंगरांना आनंद झालाय. ऐका, असा राजा आपल्या या महाराष्ट्रामध्ये तीनशे पंच्याण्णव वर्ष झालं राजांना येऊन, परंतु मायबाप संपूर्ण आयुष्यामध्ये राजांकडून सेवा घडली, या रयतेची, या समाजाची सेवा घडली, हिंदुत्वाची सेवा घडली मायबाप. ऐका, सर्वात जास्त आवडतीचा विषय जर का छत्रपती शिव शिवाजी महाराजांचा असेल तर तो म्हणजे कीर्तन आहे. कोणता विषय बोला बोला बोला, कीर्तन आहे. कीर्तन ज्या वेळेस स्वराज्यामधून छत्रपती शिवाजी महाराजांना वेळ भेटत होता त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज जगद्गुरु श्री तुकोबाराय यांच्या कीर्तनामध्ये येऊन बसत होते, कीर्तन श्रवण करत होते. हे आत्ताच्या छत्रपतींनी जरा लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज कीर्तनाला आल्यावरती मांडी घालून बसत होते. काय करत होते?
मांडी घालून मांडी.
काय करत होते? मांडी घालून तुकोबारायांच्या समोर बसत होते.
हॅलो.
आत्ताच्या छत्रपतींनी, कित्येक छत्रपतींनी सप्त बंद पाडले ते का? माझं नाव घेतलं नाही, नाव घेत नाहीत म्हणून सप्त बंद पाडणारे आत्ताचे छत्रपती. परंतु छत्रपती शिवाजी महाराज जाणता राजा जगद्गुरु श्री तुकोबारायांच्या कीर्तनाला मांडी घालून बसत होता. राजांना विचारलं त्यावेळेस पण त्या समाजाने, त्या लोकांनी, सर्वांनी मिळून सिंहासन हे सोन्याचं बनवलं असतं, चांदीचं बनवलं असतं, परंतु ते स्वीकारलं नाही. त्याचं कारण आहे का? छत्रपती शिवाजी महाराज सांगतायत, ज्या वेळेस मी धर्ममंडपामध्ये येतो, जिथं चप्पल सोडतोय त्या ठिकाणी मी माझा छत्रपतीपणा पण सोडतोय. आणि ज्यावेळेस धर्म मंडपामध्ये येऊन बसतोय त्यावेळेस मी रयतेचा दास, तुकोबारायांचा सेवक आणि या वारकऱ्यांचा पाईक म्हणून या मंडपात येऊन बसत असतोय. हे आत्ताच्या छत्रपतींनी लक्षात घेणं गरजेचं आहे. माईबाप, एकदा प्रसंग तुमच्या समोर मांडतो. एक प्रसंग असा झालाय, जगद्गुरु श्री तुकोबाराय शिवाजी महाराजांच्या कीर्तनाला येऊन बसलेत, मांडी घालून बसलेत. तुकोबारायांचं कीर्तन जोरात जोमात चालू आहे, भजनामध्ये कीर्तनामध्ये सगळे दंग आहेत. आणि अशा वेळेस एक जण जवळचाच माणूस फुटला, शिवाजी महाराजांच्या जवळचा माणूस फुटला आणि त्यांनी यवनांना जाऊन, शत्रू शत्रूंना जाऊन सांगितलं की शिवाजी महाराज लोहगावमध्ये कीर्तन चालू आहे, जगद्गुरु श्री तुकोबारायांचं कीर्तन चालू आहे आणि त्या कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज बसलेले आहेत. कुणी सांगितलं? अगदी जवळच्याने. म्हणून मी सांगतो, काड्या करणारे हे एकदम जवळचे असतात, त्यामुळे जवळचे चांगले तपसले पाहिजेत, चांगले सांभाळले पाहिजेत. आणि एकदा प्रत्येकाने आपल्या जवळचे पाहिले पाहिजेत नेमका जवळचा कसा आहे. कारण फुटणारे कोण असतात? बोला बोला, जवळचे फुटतात, जवळचे सांगणारे असतात.
जवळचे
कारण त्याचं गुह्य आपलं जे असतं जीवनातलं, आपण कोणाला सांगत असतोय?
मित्राला.
मित्राला सांगत असतोय, जवळच्याला सांगत असतोय. परंतु तो जर का फुटला तर बाबा कार्यक्रमच झाला. त्यामुळे जवळचे मित्र पण जास्त वाढवले नाहीत पाहिजेत आत्ताच्या पोरांनी. मित्र म्हणजे कोणचे टुकार संगतीतले व्यसनी मित्र हे वाढवले नाहीत पाहिजेत. असाच एक जण जवळचा फुटला आणि त्याने जाऊन शत्रूंना सांगितलं शिवाजी महाराज कीर्तनामध्ये आहेत. आणि शत्रूंनी पूर्ण त्या लोहगावमध्ये कीर्तनाला वेढा टाकलाय. कीर्तन चालू आहे, शत्रूंनी वेढा टाकलाय कीर्तनाला. करायचं काय? संकट निर्माण झालंय राजांवरती. कीर्तनामध्ये वेढा टाकलाय, कीर्तनाला पूर्ण कीर्तनाला वेढा टाकलाय. त्यातून निघायचं कसं बाहेर? छत्रपती शिवाजी महाराजांनी विचार केला, मी कीर्तनात कोणाच्या बसलोय? जगद्गुरु श्री तुकोबारायांच्या. तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये बसलोय, तुकोबारायांचं कीर्तन चालू आहे, तुकोबारायांची ही सेवा इतकी आहे, नक्कीच याच्यातून काही ना काही मार्ग निघेल असा आत्मविश्वास छत्रपतींना आहे. आणि ती गोष्ट जाणली जगद्गुरु श्री तुकोबारायांनी. राजे कीर्तनामध्ये बसले ते, जर का आज या राजाला पकडलं गेलं तर लोक संप्रदायावरती विश्वास ठेवणार नाहीत, वारकऱ्यावरती विश्वास ठेवणार नाहीत. आणि आर्त हाक केली, विठ्ठलाला पांडुरंगाला हाक केली. या संकटामधून काय चमत्कार कर मी सांगत नाही, परंतु या संकटामधून जाणता राजा बाहेर निघला पाहिजेत, वाचला पाहिजेत. जगद्गुरु श्री तुकोबारायांची हाक माझ्या पांडुरंगाने ऐकली. ऐका, हुबेहूब छत्रपतींचं रूप धारण केलंय आणि पंढरपूर सोडलं राजे जगाच्या मालकानं पंढरपूर सोडलं, घोड्याला टाच मारली, लोहगाव गाठले. लोहगावमध्ये कीर्तन चालू आहे. एकाच कीर्तनात दोन छत्रपती, पुढे समोर बसलेले छत्रपती ओरिजिनल छत्रपती आणि पांडुरंग पण छत्रपती झाले. ते पांडुरंग छत्रपती झालेत पाठीमागच्या साईडला. आता आत्ताच्या वेळेस हे लाईटी, मरकुरी, मोठे मोठे हॉलिजन वगैरे हे आत्ता आत्ताच्या काळामध्ये. पहिल्या काळामध्ये कशाच्या आल्या लाईटी बाबा?
नाही.
टेंबे मशाली, त्यावेळेस टेंबे मशाली. परंतु पांडुरंगाने जे छत्रपतींचा अवतार घेतलाय, बाहेरच्या बाजूला घोड्याला टाच मारली, हर हर महादेवची गर्जना केली आणि घोडा पळवला. घोडा पळवला मायबाप. आणि घोडा पळवला असताना त्या यवनांनी, शत्रूंनी विचार केला, अरे राजे पळाले म्हणले, चला इथं काय बघत बसलात कीर्तन, राजे तर निघून गेले. राजे पुढं, छत्रपती शिवाजी महाराज पुढं, आणि हे दुश्मन, हे शत्रू त्यांच्या पाठीमागं पाठीमागं जात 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 इतकं पळवलं. मला सांगा, हा भल्या भल्यांना सापडला नाही देव. चतुरा तो चतुरा तो शिरोमणी, असा हा चतुर आहे.
शिरोमणी गुणलावण्य
तो काय या शत्रूंना सापडणार आहे का? तो ईडीला सापडला नाही, तो सीआयडीला सापडला नाही, तो कुणालाच सापडला नाही, तो सापडणार आहे का यांना? नाही. पहाटेची वेळ आहे. जसा जसा हळूहळू उजेड पडायला लागला, उजेड पडायला लागला, त्या शत्रूंनी बघितलं, म्हणले आपण इकडं टेंभुर्णी, सोलापूर ह्या भागात कसं काय आलोय बाबा, नेमकं चुकलो काय आपण? छत्रपती शिवाजी महाराज, जे पांडुरंग छत्रपती शिवाजी महाराज झाले ते ते परत पुन्हा जाऊन आपल्या पंढरपुरामध्ये जाऊन विराजमान झाले, गुप्त झाले त्या ठिकाणी विराजमान झाले मंदिरामध्ये. सगळे एकमेकांकडे बघायला लागले, म्हणजे फसवलं आपल्याला राजांनी. कारण लोहगड जे गड आहेत, गड किल्ले आहेत ते पुणे साईडला आहेत. शिवनेरी, राजगड जे गड आहेत ते सगळे गड किल्ले कुठे आहेत? पुणे साईडला आहेत. इकडं आपण म्हणले टेंभुर्णी, एम एस सतराकडे, इकडं कसं काय निघालोय म्हणले आपण, चुकीचं झालं काहीतरी. मला सांगायचं एवढं ऐका, कीर्तन कोणाचं चालू आहे? जगद्गुरु श्री तुकोबारायांचं कीर्तन चालू आहे. कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज येऊन बसले. ते शिवाजी महाराज येऊन बसलेत, शिवाजी महाराजांवरती संकट आले, पण संकट निवारण्याचं काम कुणी केलंय? देवाने केले. त्याचं कारण अभंगाचं पहिलं चरण.
ज्याची खरी सेवा, ज्याची खरी सेवा, ज्याची खरी सेवा, ज्याची.
खरी सेवा खरी सेवा खरी सेवा खरी सेवा खरी सेवा
टाळ
काय जीवा त्याचा भय काय सेवा करिता स्वामी करिता स्वामी करिता स्वामी करिता स्वामी
करिता स्वामी सबे वाद करिता स्वामी करिता स्वामी सबे
ज्याची खरी सेवा त्याचा भय काय जीवा, त्याचा भय काय जीवा, त्याचा भय काय जीवा.
ओ ज्याची खरी सेवा त्याच्या भय काय जीवा. ज्याच्या जीवनात सेवा खरी त्याला कोणतीच भीती राहत नाही. खरं तर ऐका, ध्येयवेडी माणसं इतिहास घडवतात. इतिहास घडवणारा माणूस इतिहास विसरत नाही आणि इतिहास विसरणारा माणूस इतिहास घडवू शकत नाही. हा एक इतिहास आहे. थांबा, परंतु हा इतिहास घडवायचा आणि इतिहास रचायची जर का वेळ येते त्यावेळेस नक्कीच हा इतिहास रचला कुणी, हा इतिहास घडला कसा, याचं जर उत्तर भेटायचं असेल तर उत्तर फक्त एकच भेटतं, त्याचं उत्तर, त्याचं नाव आहे तरुण. काय बोला? तरुण. इतिहास रचणारी माणसं वेगळी दुसरी तिसरी कोण नसतात, जी ध्येयवेडी माणसं असतात ते इतिहास रचत असतात. आपल्या जीवनाचं, प्रत्येकाच्या जीवनाचं काही ना काही माणसाच्या जीवनामध्ये ध्येय असलं पाहिजे. जीवन जगताना कुठंतरी ध्येयाच्या दिशेने आपली वाटचाल असली पाहिजे. कित्येक माणसांना आज या प्रश्नाचं उत्तर सुटत नाही, सापडत नाही. आपण जीवन जगतोय कशासाठी, का जीवन जगतोय? कधी मनाला, स्वतःच्या मनाला प्रश्न विचारलाय का? का जीवन जगतोय आपण? जन्मा आला हेला, अशा पद्धतीने आपलं जीवन चालू आहे. परंतु ऐका, आज शिवजयंतीच्या निमित्तानं शिवविचार जर का आपल्या मनामध्ये घ्यायचे असतील, तरुण मुलांना माझी विनंती आहे, काही ना काही आपल्या जीवनामध्ये ध्येय असलं पाहिजे. एम ज्याला म्हटलं जातं, गोल ज्याला म्हटलं जातं, गोल सेट पाहिजेत प्रत्येकाचं. का जीवन जगायचंय, कोणत्या दिशेने आपण वाटचाल करतोय, हे प्रत्येकाने आपल्या स्वतःच्या मनाला विचारलं पाहिजे. ऐका, ध्येयाच्या दिशे, स्वामी विवेकानंद म्हणतात, ध्येयाच्या दिशेने वाटचाल करणारा माणूस सतत धडपडत असतो. समाजाच्या नजरेमध्ये तो धड नसतो, कारण तो सतत पडत असतो. परंतु मित्रांनो, तो पडत नसतो तर पडता पडता घडत असतो, पडता पडता घडत असतो. नाही, वाजवायचेच असतील तर जरा जोरदार वाजवा ना, वाजवा एकदा जोरदार, म्हणजे एकदम जीव आले का भुका लागल्यात तुम्हाला? मी इथं जीव काढतोय, ओरडतोय, सगळेजण बो इथं हा एवढे बोलतात पण आपण काहीच नाही, सगळे नुसते टुळू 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 बघत बसलं ते. आहे महाराज नवीनच आहेत या भागात, पण इतकं बी टुळू टुळू नका ना बघू. आता दहा मिनिटं झाले, पाच मिनिटं झाले, पंधरा, जरा थोडंसं तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदी, या पद्धतीने कीर्तन.
गदारोळी आनंदी.
कीर्तन म्हणजे काय? मी बोलायचं आणि तुम्ही ऐकायचं, ह्याला कीर्तन म्हणतात का? नाही. मी पण बोललं पाहिजे, तुम्ही पण बोललं पाहिजे, प्रतिसाद दिला पाहिजे. ऐका, मी सांगत होतो, प्रत्येक तरुणाच्या जीवनामध्ये काही ना काही ध्येय असलं पाहिजे. विनाकारण आपलं जीवन असंच वाया जाता कामा नये. आणि हे विचार आपल्या शिवाजी महाराजांकडे बघितल्यानंतर, शिवविचार जर का पाहिले, इतिहास जर का पाहिला तर दिसतात. कारण तुम्ही म्हणता नेमकं ध्येय कोणचं, अरे कोणतंही असू द्या, परंतु ध्येय एक ना एक काही ना काही आपलं ध्येय पाहिजे. इथपर्यंत जाऊन आपल्याला पोचायचंय. जसं की आज मी इथं कीर्तनाला आलोय, माझं सकाळ धरून ध्येय काय होतं? सकाळचं कीर्तन झाल्यानंतर मला जाऊन वाघापूरमध्ये जाऊन काय करायचंय, पोचायचंय. त्या दिशेने मी वाटचाल केली, त्या दिशेने मी आलोय. तसं आपल्या जीवनाचं काय, बऱ्याचदा काय होतं, तरुण मुलं निर्णय घ्यायला घाबरतात. मग कोणताही असेल, व्यवसायाचा असेल, शेतीचा असेल, पुढे जाण्याचा कोणता ना कोणता आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. निर्णय घेताना घाबरतो. घाबरण्याचं कारण काय? वडीलधारी जी मंडळी आहेत ते अगोदर त्यांना पॅक करून टाकतात जागेवर. जमन का तुला, कशासाठी करतोय हे, आपल्या पिढीत हे कुणीच केलं नव्हतं. म्हणजे खचवणारे पण कोण असतात इथं? जवळचेच असतात. परंतु ऐका, कितीही खचवलं आपलं ध्येयच एवढं सेट पाहिजे. ध्येय ध्येय एवढं, ध्येयावरती आपण एवढं ठाम असलं पाहिजे, तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचंय. आणि फक्त शिवाजी महाराजांचा इतिहास वाचून, इतिहास ऐकून जर का आपल्यामध्ये बदलच नाही झाला तर काय उपयोग आहे महाराज? काय उपयोग आहे? नाही तर प्रत्येक शिवजयंती येते आणि त्याच वेळेस तरुण जागा जागा होतोय. शिवाजी महाराजांचे विचार आम्हाला ऐकायचे. मग इतिहास ऐकून बदल जर का आपल्या जीवनामध्ये नाही झाला तर काय या कीर्तनाची परंपरेची काय गरज आहे मायबाप? आपल्या जीवनामध्ये बदल झाला पाहिजे, ध्येय काही ना काही पाहिजेत. म्हणून म्हणावं असं वाटतं, आठवून फक्त इतिहास आता स्वस्त बसून चालणार नाही, आठवून फक्त इतिहास आता स्वस्त बसून चालणार नाही. कृती हवी, निश्चय हवा, उपाय दुसरा उरला नाही. विठ्ठल हो विठ्ठल.
हॅलो
हो, राजांनी आपल्या उभ्या जीवनामध्ये, उभ्या आयुष्यामध्ये दुसरी तिसरी कोणतीच गोष्ट केली नाही माईबाप. ध्येयाच्या दिशेने वाटचाल करत राहिले. संकट काय आले नसतील का जीवनामध्ये राजांच्या? किती अनेक संकट आलेत, परंतु संकटाला तोंड देत माझे राजे निघालेत. आणि उभ्या आयुष्यामध्ये, उभ्या जीवनामध्ये.